नमस्कार, आपण पाहतात Shabdmat news channel. आज आम्ही बुद्ध लेणीमध्ये आलेलो आहे. अनेक दिवसापासून माध्यमामध्ये जे बातम्या चालू होत्या का बुद्ध लेणीला तडे गेलेले आहे म्हणून, या संदर्भामध्ये आम्ही त्याचे फुटेज काढलेले आहे, व्हिडिओ काढलेले आहे. आणि या भागामध्ये अनेक राज्यामधून पर्यटक येतात लेणी पाहायला. 2 दिवसा अगोदरच बुद्ध लेणी संदर्भामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदार यांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्हाधिकारी आणि अपर तहसीलदार यांच्या विरोधात गंभीर आरोप केलेले आहे. कुठेतरी त्यांनी इथं येऊन चौकशी केली असन, पाहणी केली असन त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, त्याच्यानंतरच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि बौद्ध समाजाच्या जे भावना दुखवल्या गेलेल्या आहे, या परिसरात जी अवैध उत्खनन चालू आहे आणि जे गाड्या येतात, हायवा गाड्या, मोठ्या गाड्या, त्याच्यामुळं ते लोड जास्ती असल्यामुळं ते वॉबरेट होतात रस्त्याने जाताना आणि मायला इथले जे पर्यटक येतात त्यांना पण त्रास होतो. या भागात खाली अवैध प्लॉटिंग चालू आहे असं त्यांचा गंभीर आरोप आहे. त्यांनी पत्रकार परिषदमध्ये घेऊन त्याच्यामध्ये आरोप केलेला आहे का बुद्ध लेणीला जे तडे गेलेले आहे, हे अवैध उत्खननामुळं, ब्लास्टिंगमुळं ते बुद्ध लेणीला जे तडे गेलेले आहे असं त्यांचा आरोप आहे. आणि आज आम्ही या बुद्ध लेणीचे संबंधित अधिकारी शिवकुमार साहेब अधीक्षक यांना चर्चा केली, त्यांची जे प्रतिक्रिया घेतल्या ते जाणून का 6 महिन्या अगोदर त्यांनी पण एक पत्र काढलेले आहे संबंधित अधिकाऱ्याला, तर तहसीलदाराला त्यांनी पत्र दिलं का जे अवैध उत्खनन आणि प्लॉटिंग चालू असेल त्यांच्या विरोधात कारवाई करा म्हणून त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. आणि संबंधित अपर तहसीलदार चौधरी साहेब यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून गेल्या. त्यांनी पण 4-8 दिवस अगोदर जे बेगमपुरा पोलीस स्टेशन आहे, अवैध उत्खनन करून ब्लास्टिंग करणारे काही शेतकरी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. कुठेतरी समाजाच्या भावना दुखवल्यामुळं हा गुन्हा संबंधित संघटनेने त्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहे. आज या परिसरात जी तडे गेलेले आहे बुद्ध लेणीला, कुठेतरी ही जुनी ऐतिहासिक लेणी आहे आणि याचं जे विभाग आहे त्यांनी पाहणी करून दुरुस्ती करतात. आता या भागात जे पर्यटक येतात इतर भागातून, कुठेतरी आपल्या छत्रपती संभाजीनगर हे ऐतिहासिक शहर आहे, अनेक वर्षापासून हे लेण्या आपल्या भागात आहे. इथं या भागामध्ये बीबीचा मकबरा खालच्या पायथ्याशी आहे आणि हजारो लोक आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये येतात आणि जे प्रकरण जे आता माध्यमामध्ये चालू आहे, जे वाद पेटलेला आहे. आता दलित पंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदार मोठं आंदोलन छेडण्याच्या मागे आहे. त्यांनी सांगितलं तहसीलदार आणि संबंधित जिल्हाधिकारी यांच्या विरोधात आम्ही चौकशी लावू आणि जे अवैध उत्खनन प्लॉटिंग चालू आहे त्याच्या विरोधात कारवाई न झाल्यास आम्ही आंदोलन छेडणार असं त्यांनी सांगितलं. आपण पाहू शकतात आम्ही आज लेणीच्या हे जे मागल्ला भाग आहे, जे सुंदर असा परिसर आहे हा बुद्ध लेणीचा आणि हजारो नागरिक बुद्ध लेणी पाहण्यासाठी येतात. हिरवेगार झाडं लागलेले या भागामध्ये, हे गार्डन सारखं तयार केलेलं आहे आणि हिरवेगार झाडं असल्यामुळं आणि लेणीचं पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं हजारो नागरिक या भागात लेणी पाहण्यासाठी येतात आणि अनेक वर्षापासून लेणीचं जे देखरेख करणारे अधिकारी आहे, सिक्युरिटी गार्ड आहे धरले, हे लेणीला त्याच्यापासून सुरक्षित इतर लोकांकडून सुरक्षित ठेवतात. आणि Dainik Shabdmatच्या माध्यमातून जे आम्ही पोल खोलत आहेत, या भागात जे खाली पायथ्याशी जे प्लॉटिंग चालू आहे, इलिगल जागेवर जे लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, या बुद्धी लेणीला खरंच त्यांच्यापासून धोका आहे. आता लेणीला जे काही भागात दगड पडलेले आहे, काही चिरा पडलेले आहे, ते पण आम्ही फुटेज काढलेलं आहे. आणि जे सामाजिक संघटना आहे ते आंदोलन करण्याच्या तयारीत आहे, यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. आपण पाहता Shabdmat न्यूज चॅनल. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला चिटकून असलेली बुद्ध लेणी हिचं अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे. त्या बुद्ध लेणीच्या 500 मीटर 300 मीटर अंतरावरती स्फोट घडून आणलेले आहेत, डोंगर संपवण्यात आलेले आहेत, मोठं उत्खनन त्या ठिकाणी केलेलं आहे, तिथल्या नद्या नाल्या दाबण्यात आलेल्या आहेत आणि त्या स्फोटामुळे बुद्ध लेणीला तडे गेल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणजे एकंदरीत सम्राट अशोकांनी ज्या पाऊल खुणा निर्माण केल्या त्याचं अस्तित्वच आज या ठिकाणी धोक्यात आणलेलं आहे. आणि हे कृत्य खुद्द जिल्हाधिकारी स्वामी आणि तहसीलदार परेश चौधरी यांच्या नेतृत्वात झालेलं आहे. दुर्दैवाची बाब ही आहे की हायकोर्टाने सुमोटो याच्यामध्ये कारवाई करून 2 ते 3 लोकांना जेलमध्ये टाकलंय, पण यांचा जो आका आहे तो आका स्वामी आहे, चौधरी आहे, या दोन्ही आकांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि त्यांच्या असणारी संपत्ती सुद्धा जप्त केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मोठा उद्रेक आहे की बुद्धलेणीच्या बाजूला स्फोट कसे काय घडून आणू शकतात आणि म्हणून तिथं मुरुम चोरीचा सुद्धा प्रकार लेणीच्या पायथ्याशी सुरू आहे. एक दिवशी ही लेणी जर ढासळली तर त्यात काही आश्चर्य वाटू नये अशी स्थिती झालेली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी हात झटकायचे. आर्कॉलॉजी म्हणते आमचा काही संबंध नाही, तसं काही म्हणजे घडत नाही. आणि एकीकडे कोर्ट मात्र तक्रार करून काही जणांना त्या ठिकाणी अटक करते. या सगळ्या परिसराची चौकशी झाली पाहिजे. आर्थिक देवाणघेवाण करून हा जो काही मोठा घोटाळा केलेला आहे आणि बुद्ध लेणी उद्ध्वस्त केलेली, त्याची चौकशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी.
भाऊ, याच्यात लागूनच एक प्रश्न आहे तुम्हाला.
यांचा सगळ्यांचा आका निवासी असो, सगळे यांचा मेन आका स्वामी आहे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही लवकरच तारीख जाहीर करून मोठा मोर्चा किंवा आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालयावर करणार आहेत. राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्याने बघावं, त्या ठिकाणी संबंधित मंत्र्यांनी तिथली भेट घ्यावी, त्याची पाहणी करावी, पालकमंत्र्यांनी पाहणी करावी आणि या सगळ्या प्रकारावर त्या ठिकाणी निर्णय घ्यावा, अशी सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. दुसरा
ठीक आ रहा है?
यस, बढ़िया।
हम्म,
सर जी, 3 महीना पहले आपके यहाँ पर जो आपका जो डिक्शन जो है, तो बुद्ध लेनी के अंदर एक ब्लास्ट किया गया था।
हम्म,
तो ब्लास्ट के अंदर जो है तो ऐसी चर्चाएं हैं और न्यूज़पेपर में भी आया है कि जो बुद्ध लेनी है उसको क्रैक गिरे है, उसमें दरार गिरे है।
हम्म।
आपका क्या कहना है सर?
नहीं, ऐसा दरार के बारे में अभी तक तो कोई ऐसी रिपोर्टिंग नहीं है, हमारे पास कोई सूचना नहीं है। बट 3 महीने पहले जो विस्फोट हुआ था उस संदर्भ में हमने प्रशासन को पत्र लिखा था और वो जो विस्फोट किया गया था जिसके बारे में सूचना मिली थी वो जो औरंगाबाद लेनी है वहाँ से करीब ये 1.2 किलोमीटर से ज़्यादा की दूरी पे था। इसके बावजूद भी हमने उसमें पत्र लिखा प्रशासन को कि इस तरह की गतिविधियां वहाँ पे नहीं होनी चाहिए, क्योंकि देखिए जो हमारा एक्ट है, MSR act, प्राचीन संस्मारक एवं ध्वंसावशेष 1958 का जो कानून है, उस कानून के तहत 300 मीटर का क्षेत्र जो है हमारा रेगुलेटेड एरिया है, प्रोहिबिटेड और रेगुलेटेड जोन में आता है, तो वहाँ पर किसी भी तरह की एक्टिविटी करने से पहले NOC लेना जरूरी होता है।
1958 का
बट बियॉन्ड 300 मीटर जो क्षेत्र है वहाँ पे लोग अपना काम कर सकते हैं स्वतंत्र होकर। बट इसमें यहाँ पे भी ये बात आती है कि जो बुद्ध लेनी है एक प्राचीन हमारी धरोहर है और इस तरह की एक्टिविटी जहाँ पे जिस तरह की एक्टिविटी से उसकी जो प्राकृतिक उसकी जो परिदृश्य है, जो माइक्रो एनवायरनमेंट है, उस पर फर्क पड़ता है, तो प्रशासन को इस पर ज़रूर ध्यान देना चाहिए।
संरचना है।
और इसलिए हमने प्रशासन को पत्र लिखा है वहाँ पे इस तरह की कोई गतिविधि नहीं हो जिसके कारण वहाँ की जो मौलिक संरचना है उसमें किसी तरह का बदलाव हो, क्योंकि उसका फर्क पड़ेगा। तो यदि विस्फोट या इस तरह की कोई गतिविधि होती है तो अभी तक तो कोई सूचना नहीं है इस तरह के नुकसान की, लेकिन ऐसा नुकसान हो सकता है, हम इससे इनकार नहीं करते हैं।
आपकी तरफ से क्या कार्रवाई की गई जो इससे पहले?
हमने समय समय पर पत्र लिखा है प्रशासन को, जो भी चीज़ें हो रही हैं, जो हमारी नज़र में आ रही हैं, उनके लिए हम प्रशासन को लगातार पत्र लिख रहे हैं और प्रशासन से बात भी होती है, ऐसा नहीं है, उनकी तरफ से भी अच्छा रिस्पांस मिला है, क्योंकि जब वो विस्फोट हुआ था तो प्रशासन ने एक्शन भी लिया था और वो सारा बंद हो गया था उस समय।
तो अभी भी अभी भी वहाँ पे सपाटीकरण चालू है और जो बड़ी गाड़ियाँ जो चलती हाईवा 30-30 टन का माल लेके वहाँ से गुजर रही, जिसकी वजह से वाइब्रेट हो रही ज़मीन और उस एरिया के लिए हानिकारक है चलना।
हाँ।
तो ये जो गाड़ियाँ जा रही है, आवाजाही हो रही, लोड गाड़ियाँ, जिसकी वजह से दिक्कतें पहुँच रही है।
तो प्रशासन को,
वहाँ के लोगों ने, सामाजिक संगठन ने निवेदन भी दिया, मगर अभी तक कोई चीज़ें बंद नहीं हो सकती।
ये तो प्रशासन को कार्रवाई करनी चाहिए इस पर।
आपका नाम?
मेरा नाम शिव कुमार भगत।
धन्यवाद। सर, काय सांगणार, जे बुद्ध लेणी समोरच्या भागामध्ये जे स्फोटक झाल्यानंतर कारवाई झालेली आहे, नेमकी किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आणि यांना परवानगी होत्या हे स्फोटक करण्यासाठी?
बुद्धलेणी परिसरामध्ये जो ब्लास्टिंग झालं होतं त्या प्रकरणात आपण 4 लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचे स्फोटक वापरू नये अशा सूचना होत्या त्यांना. कुठल्याही प्रकारची परवानगी स्फोटक वापरण्याची या कार्यालयाकडून दिली जात नाही. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गृह विभाग आहे, तिथून त्या परमिशन असतात. परंतु त्यांच्याकडे अशी कुठलीही परवानगी नसल्याने अवैधरित्या त्यांनी जे ब्लास्टिंग केलं होतं त्या अनुषंगाने तेथील 4 शेतकऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केलेले आहेत.
बरं, जिथं प्लॉटिंग चालू आहे ते अवैध चालू आहे का परवानगी घेऊनच प्लॉटिंग झाली?
प्लॉटिंगचा हा विषय जो आहे मला वाटतं ते महानगरपालिकेच्या अंतर्गत आहे, त्यामुळे तो महानगरपालिकेचा विषय आहे.
बुद्ध लेणीला तडे गेले असे पण बातम्या प्रकाशित झालेले आहे आणि काही संघटनेला निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. नेमकं काय प्रकार आहे?
ज्या दिवशी ब्लास्टिंग झालं त्या दिवशी आम्ही तिथं 3 तास मी स्वतः, अप्पर जिल्हाधिकारी साहेब होते, गौण खनिज अधिकारी होते, आम्ही सगळ्यांनी 4 तास पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी <clears throat> यांच्या पूर्ण टीमने तिथं पाहणी केली आहे बुद्ध लेणीची. आणि बुद्ध लेणीला आम्ही सदर प्रक्रियेचा पाहणीचा आम्ही पंचनामा केला आहे, स्थळ पाहणी केलेली आहे आणि त्यांना लेखी आम्ही पत्रही दिलेलं होतं की सदर जे अवैधरित्या विनापरवानगी ब्लास्टिंग झाली आहे त्याच्यामुळे बुद्ध लेणीला काही हानी पोहोचली आहे काय, तर त्या प्रकरणामध्ये पुरातत्व विभागाकडून आपल्याला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की सद्यस्थितीमध्ये लेणीला कुठल्याही प्रकारची हानी झालेली नाही.
किती लोकांना सपाटीकरणाचं परवानगी दिलेलं आहे का?
सपाटीकरणाच्या ज्या परवानग्या आहेत तिथल्या ज्या खाजगी जमीन मालक आहेत तिथल्या लोकांना 3 ते 4 लोकांना परमिशन देण्यात आलेल्या होत्या आणि सदर प्रकार घडल्यानंतर ब्लास्टिंग ज्या शेतकऱ्याने केली आहे किंवा ज्याच्या शेतामध्ये झाली आहे त्या शेतकऱ्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याची परवानगी त्याच क्षणी रद्द करण्यात आलेली आहे आणि ज्या परवानग्या देण्यात आलेल्या होत्या त्या देखील त्या दिवसापासूनच स्थगित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या परवानगीबाबत देखील पुरातत्व विभागाला पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे.